जयराम पंढरीनाथ भगत यांच्या 75व्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मा वाटप. शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत हृदयरोग तपासणी. शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, चिंचवली, कर्जत येथे. आयोजक श्री राजेश जयराम भगत, माजी भाजप तालुकाध्यक्ष कर्जत, सौ सुप्रिया राजेश भगत, माजी उपसरपंच, चिंचवली ग्रामपंचायत.
कर्जत तालुक्यातील खांडस गावात आज सकाळच्या सुमारास मुसळधार पावसासह आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जुने व जीर्ण चिंचेचे झाड कोसळले. या घटनेत घर आणि सार्वजनिक शौचालयाचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. खांडस येथील रहिवासी चंद्रकांत अनंता भोपी यांच्या घरासमोर हे झाड होते. आज अचानक सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास झाडाचा जोरदार धक्का बसल्याने घराच्या शेडला तसेच भिंतीला तडे गेले असून भिंतीचा काही भाग कोसळला आहे. त्याचबरोबर शेजारील गावासाठी बांधण्यात आलेले सार्वजनिक शौचालयाचे पूर्णतः तुटून नादुरुस्त झाले. दरम्यान चंद्रकांत अनंता भोपी हे कामानिमित्ताने घराबाहेर होते. तसेच घरातील लहान मुले आणि वृद्ध शेतात कामासाठी बाहेर गेल्याने मोठा अनर्थ टळलाय. हे झाड अनेक वर्षापासून तिथे उभे होते आणि पूर्वीपासूनच कमकुवत झाले होते, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. मात्र स्थानिक प्रशासनाने याबाबत कोणतीही पूर्वतयारी अथवा झाडांची छाटणी किंवा पाहणी केली नव्हती, असा आरोप नागरिकांनी केला आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण असून अनेक नागरिकांनी शाळेजवळ, घरांच्या आसपास असलेल्या वृद्ध झाडांबाबत त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.